नमस्ते. तर ट्रीटमेंट आपण ऑटोइम्युन्सबद्दल बघणार आहात. हा स्किप करू नका आणि कोणाला असेल तर शेअर करा. ऑटोइम्युन्स रोग पूर्णपणे बरा होऊ शकत नाही, पण control आणि remission करू शकतो. Medical treatment for doctor use. Immunosuppressive drug immunity calm करण्यासाठी, Anti-inflammatory drug सूज कमी करण्यासाठी, तर Hormone replacement थायरॉईड आणि इंसुलिन जिथं अवयव नीट काम करत नाही, आणि Biologics म्हणजे specific immune part target करणारी औषधं. पण ही फक्त सिम्पटम control करतात, रूट कॉज नाही. तर ऑटोइम्युन्स रोग आयुष्यभर औषधं, लाईफस्टाईल बदलण्यासाठी आपण काय करू शकतो? तर न्यूट्रिशन, योगा, स्लीप हेच खरं औषध आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लाईफस्टाईल हिलिंग खूप गरजेचं आहे. ऑटोइम्युन डिसीज रोगांचं रूट हिलिंग कुठं आहे? तर डॉक्टरांचं औषध नाही, तर रूट कॉजमध्ये डाएट, स्ट्रेस, स्लीप हे सगळं तुमच्या हातात आहे बदलणं. तर लाईफस्टाईल आणि नॅचरल हिलिंग आपण कसं करायचं तर बघूया. तर फर्स्ट आहे न्यूट्रिशन. आधीचा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की न्यूट्रिशन ॲज ए मेडिसिन म्हणजे डाएट ॲज ए मेडिसिन. त्यामध्ये आपण बघूया अँटी इन्फ्लेमेटरी फूड, हळद, आलं, omega acid, chia seed, walnut, whole food, भाज्या, फळं, मिलेट्स, डाळी. गट हिलिंगसाठी दही, किमची, probiotic soup, gluten free, dairy free, processed food, refined sugar, junk हे घ्यायचं नाही. Stress management, meditation, yoga, deep breathing, journey journaling, gratitude practice. Stress कमी करणे म्हणजेच inflammation कमी करणे. Sleep Hygiene, कमीत कमी सात ते आठ तास झोपणं आवश्यक आहे. झोपण्याचे रुटीन पाळा, दहा ते बारा वाजेपर्यंत झोपा, म्हणजेच लवकरात लवकर वेळेत झोपा. एक्सरसाइज आणि मुवमेंट, हलका व्यायाम, वॉकिंग, योगा, स्विमिंग आणि जॉईंट फ्रेंडली एक्सरसाइज. रुमॅटॉइड आणि ल्युपससाठी थोडेसे वेगळे असतात प्रत्येक आजारांसाठी, ओव्हर एक्झर्शन नको. हां, तर डिटॉक्स आणि एन्व्हायरमेंटल, पेस्टिसाइड फ्री फूड निवडा, हेवी मेटल्स, केमिकल प्रोडक्ट कमी वापरा. Periodic detox plan under guidance तुम्ही करू शकता. माइंडसेट आणि सपोर्ट सिस्टीम. ऑटोइम्युन्स हा लाईफ लाँग सफरिंग हा बिलीफ तोडा. तर हिलिंग कम्युनिटी कोचेस भरपूर आहेत, तुम्हा तुम्ही कोणाचाही वापर करू शकता. जर नाहीच तुम्हाला हे केलं तर मला मा मलाही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मी doctor Pallavi Pore, nutrition disease reversal expert. Like, share आणि सबस्क्राईब. Thank you.